नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 14 may. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. तसेच या 6 जिल्ह्यांना हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 14 may दुपारनंतर, आता लगेच दुपारनंतर राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पूर्वमोसमी पावसामुळे तापमानात जरी घट झाली तरी पण अनेक ठिकाणी जे काही तापमान आहे ते अजूनही 40 अंशाच्या पुढेच आपल्याला बघायला मिळत आहे. हवामान विभागाने काही जिल्ह्यांना येलो अलर्ट तर आज काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देखील दिलेला आहे. वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट काही जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. तर मागील 24 तासामध्ये मित्रांनो, अकोला आणि गडचिरोली या भागामध्ये जे काही उच्चांकी तापमान होतं ते 40 अंशाच्या पुढे 40.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ब्रह्मपुरी, चंद्रपूर, जळगाव, यवतमाळ या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी 39 अंशाच्या पुढेच तापमान नोंदले गेले. जेऊर, सोलापूर, परभणी, अमरावती या भागांमध्ये काही ठिकाणी 38 अंश सेल्सिअस तर काही बहुतांश भागामध्ये 38 अंशाच्या पुढेच तापमान बघायला मिळाले. तर मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर सर्वात आधी जे काही पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल त्यामध्ये कोकण पट्ट्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका मध्यम पाऊस तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू इतरत्र देखील हे वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. त्यामध्ये नाशिक शहराच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये जास्त जोर राहील. अहवा, नवापूर वगैरे या परिसरात घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, वादळी वारे काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतात. धुळे, मालेगाव, मनमाड या भागांमध्ये दुपारी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी या परिसरामध्ये लागू शकते. ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये आहे. मनमाड, मालेगाव, धुळे. उत्तर भागामध्ये जळगाव तसेच इकडे नंदुरबार, शिरपूर वगैरे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. इगतपुरी, जुन्नर, खेड, इकडं पुणे, पुण्याचा आसपासचा भाग या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. पुणे, पुण्याचा दक्षिण भाग, वाई, लोणावळा तसेच सासवड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये शक्यता आहे.
सातारा तसेच पठाण, कराड, इस्लामपूर, साखरपा, मगजन हा जो परिसर आहे मित्रांनो, या परिसरात देखील बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मित्रांनो, राज्यात इतरत्र अहिल्यानगर आणि आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव अधूनमधून काही काही भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. तर पावसाचा जोर मराठवाड्यात कमी राहील, तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील पावसाची शक्यता. आज पावसाचा जोर आहे तो कमी आहे. तुरळक ठिकाणी जो काही पाऊस आहे हा तुरळक ठिकाणी आहे, कमी ठिकाणी आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. आज दुपारनंतर सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतचा परिसर, नाशिक, नाशिकचा उत्तर परिसर, नाशिक शहराचा आसपासचा भाग, तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आज सर्वाधिक सर्वाधिक पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये होऊ शकतो. काही ठिकाणी वादळी वारे देखील बघायला मिळू शकतात. ही होती आजची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.